हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? बघा हे आंबा दिसायला किती हिरवा दिसतंय, पण आतनं लय गोड आहे बघा.
इकडे हो तिकडे.
हो का, किती मोठा आहे बघा. आणि ही आहे ती कांद्याची भजी, एकदम कुरकुरीत केली ती बघा. बघा आता आमच्या आईचं तर खायला चालू आहे बघा. आम्ही काय खाऊन झालं बघा. मग दररोज आमच्या आईला असेल राहते बघा. मग तिला जरा जास्त ठेवलंय आम्ही, तिला आवडते वाटतं जरा,
एवढं सरते काय मला?
पण एवढं जात नाही बघा तिला. आता उद्या शिल्लक राहते उगाच. आणि त्यातनं पाऊस चालू आहे, गरम गरम हो का. अयो पोळलं बघ मला, गरम आहे बघा, गरम आहे.
कुरकुरीत झाले चांगलं.
हम्म, चांगलं झालं बघा बघा आहे का. हे कलर जरा पोळतंय, ते कलर गार झालंय बघा. बोल काय जरा.
काय नाही, पाऊस चालू आहे तुमच्याकडे? आहे का पाऊस चालू?
तर बघा हे आंबा कधीच चिरीन असं झालंय बघा मला. लय गोड आहे बघा. हो का, दिसेल तर किती हिरवा हिरवा गार दिसेल. थांबा तुम्हाला चिरून दाखवते मी. असे चाकू आहे बघा, आमच्यात लय भारी चाकू आहे बरं का, कारे कुरकुरीत हवा आहे का.
कोय असते नीट काप. हे पुढचं काढ घ्या आधी, हे काढ दांडकं.
तर अशा प्रकारे आम्ही आंबा चिरायला बघा,
बघा ह्या आमचा गडी बसलाय कसा बघा, आंबा कापायला दिदी म्हणून आंबा खायला.
आंबा खायला.
दादा तुला आंबा खायचा आहे?
काय खायचंय? हा बर
आंबा आंबा खायचा त्याला,
बा दिसायला किती पांढरा दिसतोय, पण एवढं भारी लागतं बघा. हा हो.
त्याला दे की बप्पूला.
हम्म.
तुला खायचा? तुला खायचा?
आंबा खायचा का
तिकडे नाही, हे कर दादाकडे.
गप्पा? आंबा देऊ का? काय देऊ? हा काय देऊ? आंबा देऊ?
मांडी घाल मग.
मांडी घाल मग,
हाताची घडी, हाताची घडी, तोंडावर बोट.
हाताची घडी घाल, तोंडा बोट ठेवा.
हा हा देते हात, हात बांधा मग देते.
हो कुणाला देऊ?
दादा हात बांध, दीदी देते.
हाताची घडी घाल मग, हाताची घडी घाल आधी.
हा बघा हाताची घडी घातली. हम्म देते मग.
मग तू तुझं डोळं कुठे आहे दाखव मला.
हम्म हो ही बी दाखवतो या.
हं. हो हं हं. नाक कुठे आहे? नाक? हं. हं.
<laughs>
कान कुठे आहे तुमचा? कान? हं. हात कुठे आहे? हात?
अगोय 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 अगोय.
हं. अं, होट कुठे आहे? होट? हं.
<laughs>
केस कुठे आहे? केस? हं. तुमचं पाय कुठे आहे? पाय? हम्म.
पायातलं कुठं आहे बाय तुझं?
पायातलं कुठे आहे? छुन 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 कुठे आहे पायातलं?
अयो हाय हाय हाय.
हम्म, हम्म. आता देते आंबा, हुशार आहे.
हा हा हुशार आहे हुशार आहे.
हम्म. हो आता आंबा द्यायचा.
हाताची घडी घाला मग आता एकदा. हाताची घडी घाला.
हाताची घाली घाल बाय.
हात कुठं गेले नाही, हाताची घडी घालायची.
अगं ते त्यानं डावा हात पुढे घेऊन ये म्हणून त्याला शिकवलंय ग एक हात मागं घ्यायला मी, म्हणून ती खाताना हात मागं घेते का नाही ग बापू?
हम्म.
हं. बाय करा बाय.
बाय बाय कर बाय बाय बाय. हम्म.
टाटा.
बघा उठून टाटा करायला लागलाय. बस खाली खाली बस.
खाली बस बस.
पावसामुळे दिवसभरात किती कपडे ह्यांची बदलाय झाली ती मापच नाही. मग शेळ्यांना कुठे करून ठेवताना माझ्या पावसात महागाच्या महाग हिंडले.
हम्म.
कसला आहे बाई? चांगला नाही, चांगला नाही, गोड आहे का? गोड आहे आंबा नाही. हम्म. काय करा, ती त्यांना पिकलेला आंबा खाल्लेला, ही खाल्लेला नाही कच्चा, त्याच्यामध्ये तसं करायला देऊ नको त्यांना, खोकला लागला.
हम्म.
हा चांगला नाही दीदी दिलं महागारी.
औ.
बघा ही आंबा आणल्यामुळं बसली ती खात. आता भजे काढले तर दूध पिले ती. आणि मग पावसात कुठे शेळ्यांना ठेवताना माझ्या मागं हिंडले ती, तेव्हा सगळं डोकं ती पुसले. आता सगळे दुसरी कापडं घातली ती. पावसात मी बाहेर हिंडले की ही पण येते, कारण दिदी दिदीचं पप्पा आता आलेत ना, सहा वाजता आलेत. मग तोपर्यंत सगळी कामं करायला. पाऊस तर तुमच्याकडे आहे का बघा, सारखा आमच्याकडे पाऊस चालू आहे बघा. पावसाचं काय गणितच नाही. दररोज सकाळ कसला ती पाऊस थांबला नाही. आता बघा ही झाले आता सगळं जेवण वगैरे ह्यांची, माझ्या एकटीचं जेवण राहिले. आता मी एकटी जेवण करून शेळ्या बांधून यायच्या शेडमध्ये. दिदी ह्यांना झोपव जरा.
हम्म.
चला तर मग बाय बघा.
फ्रेंड एवढा आंबा खाल्ला बघा तुम्हाला बोलत बोलत हा का. अजून सगळं संपवू द्या.
हो एवढा संपत
टाटा.
ह्याला तर ह्या आंब्याला संपायला आठ दिवस लागतील. <laughs> एकटीच तिनं खाणारा आम्हाला तर आवडत नाही. तरी पण गोड आहे अगं, चांगलं आहे.
हम्म. हा हे असं हाय का कसं दिसतं चांगलं
हा
असं खायचं बघा. हो.
चांगलं लागतं.
हम्म. हम्म.
चला तर मग बाय. मस्त बसायचं आहे मला अजून.